सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मूर्तिजापूर धनगर समाजाच्या घटनादत्त एस टी आरक्षणाच्या मागणीसाठी सुरू असलेल्या डफळे बजाव आंदोलनाला अधिक तीव्र स्वरूप आलंय. याच पार्श्वभूमीवर धनगर समाजाच्या प्रतिनिधींनी आमदार हरीशभाऊ पिंपळे यांच्या निवासस्थानी भेट देऊन शासनाला उद्देशून निवेदन सादर केलंय. समाजाचे उपोषणकर्ते दीपक बोहाडे, जालना यांनी दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक, अंबड चौफुली, जिल्हा जालना येथे आमरण उपोषण सुरू केले असून आज नववा दिवस झाला आहे. तरीही शासनाने कोणतीही दखल घेतलेली नाहीये असा आरोप या निवेदनातून करण्यात आलाय. समाज प्रतिनिधी नमूद केलंय की सन दोन हजार चौदा साली बारामती येथे धनगर समाजाच्या लाखोंच्या उपस्थितीत घटना दत्त एस टी आरक्षणाची हमी दिली होती, परंतु शेकडो कॅबिनेट बैठका होऊनही तो शब्द पाळला गेला नाहीये. त्यामुळे समाजात तीव्र नाराजी पसरली आहे. उपोषणकर्त्यांच्या जीवितास काही विपरीत घडल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी शासनावर राहील असा इशारा समाजाने दिलाय. तसेच दोन दिवसात निर्णय न झाल्यास राज्यभर आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही देण्यात आलाय. यावेळी मयूर रोकडे, श्याम हेंगडे, मंगेश तांबडे, मंगेश सातिंगे, अरुण मोहोड, सुनील सरोदे, प्रवीण तिरकर, निखिल गाडवे, अभिषेक गाडवे, विष्णू चुडे, ज्ञानेश्वर नागे, वैभव काळे, चेतन काळे, विकी तांबडे, भास्कर पातुर्डे, सुरेश जोगळे, गजानन गाडवे, विलास इसळ, सचिन दिवनाले, मोहन रोकडे, मारुती महानूर, संदीप डांगे, श्रीकांत रामेकर, उदय रवघड, अंकित सावंत, अक्षय जोगळे, दिलीप पंडित, सुधीर डांगे, प्रशांत सरोदे, गजानन सरोदे, शेखर साबळे, विनोद झाडे, सागर झाडे, अमोल झाडे, शेखर गाडवे, अक्षय गाडवे, गोपाल कोल्हे, शशिकांत सरोदे, पुरुषोत्तम ढवक, निलेश कुकडे, चेतन सातिंगे, जगदेव तांबडे यांसह मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित होते. निवेदन सादरीकरणाच्या वेळी शहर पोलीस ठाणेदार अजित जाधव, उपनिरीक्षक आशिष शिंदे, उपनिरीक्षक पवार यांच्यासह पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
मूर्तिजापूर तालुक्याच्या वतीने जो संपूर्ण धनगर समाज आहे तो एस टी आरक्षणासंबंधी हा एकवटलेला आहे. आमची एकच मागणी आहे, ती म्हणजे एस टीचं जे आरक्षण आहे त्याची अंमलबजावणी करी. आम्ही काही नव्यानं आरक्षण मागत नाही. ऑलरेडी राज्यघटनेत आरक्षण हे आहे आम्हाला, फक्त शासनाने त्याची अंमलबजावणी करावी. त्या संदर्भात वारंवार आम्ही शासनाला पाठपुरावा केले, आंदोलन केले, मोर्चे काढले आणि सतरा तारखेपासून आमचे बोराडे भाऊ जालना येथे फार मोठं आंदोलन करत आहेत. तर त्या आंदोलनाची दखल कुठलंही शासन घेत नाही, म्हणून प्रत्येक तालुक्यामध्ये आणि माननीय आमदार असतील, खासदार असतील, जे सत्तेत लोक आहेत त्यांना निवेदन देण्याचं काम आमचा धनगर समाज करतो आहे. तसेच मूर्तिजापूर तालुक्यातील धनगर समाज हा सुद्धा आम्ही माननीय हरीशभाऊ पिंपळे जे सत्ताधारी आमदार आहेत त्यांच्यामार्फत एक निवेदन देऊन ते निवेदन माननीय मुख्यमंत्री तसेच संबंधित जे अधिकारी असतील, जे संबंधित जे शासन असतील त्या शासनापर्यंत ते निवेदन पोहोचवण्याचं काम माननीय हरीश भाऊंनी करावं असं आम्ही सकल धनगर समाजाच्या वतीनं त्यांना विनंती करतो. व धनगर समाजाची जी मागणी आहे वर्षानुवर्षे होत असलेली एस टी आरक्षणासंदर्भात ती मागणी त्यांनी त्वरित पूर्ण करावी अशी आम्ही मूर्तिजापूर तालुक्याच्या वतीने मागणी करतो.
आज दिनांक एकोणतीस रोजी मूर्तिजापूर तालुका सकल धनगर समाजाच्या वतीनं धनगर समाजाच्या एस टीचे असणारे आरक्षण लागू करण्याच्या संदर्भात माननीय आपल्या विधानसभा मतदारसंघाचे आमदार हरीशभाऊ पिंपळे यांच्याकडे धनगर समाजाच्या वतीनं या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री साहेब व संबंधित सरकार यांना निवेदन देण्यात आले. त्या निवेदनासंदर्भात सर्व धनगर समाज या ठिकाणी उपस्थित झालेला आहे आणि ही एवढ्या जुन्या काळापासूनची प्रलंबित मागणी आहे. त्याचबरोबर या मागणीच्या संदर्भात माननीय दीपक बोराळे हे जालना येथे आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि या ठिकाणी जालन्याला मोर्चा सुद्धा झालेला आहे. म्हणून या सर्व गोष्टीची दखल घेऊन शासनानं धनगर समाजाची ही अत्यंत जिव्हाळ्याची असणारी मागणी पूर्ण करावी अशी धनगर समाजाची हात जोडून कळकळीची विनंती आहे.
जागर जनस्थानसाठी कॅमेरामॅन श्याम वाळस्करसह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर.